हाय सर्वांना, बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर भरपूर दिवसातनं व्हिडिओ बनवत आहे बघा. तर शिवराज पण आलेला आहे. दिवाळी गेली, दसरा गेला, पण व्हिडिओ काय बनवता आला नाही, वेळ पण नाही भेटला. आणि मेन म्हणजे मला म्हणजे मोबाईलला पण लोड येतोय, त्यामुळे बघा बनवला नाही मी व्हिडिओ. तर आज आहे बघा इडलीचा बेत, कुकर लावलेला आहे आणि डाळ घातली कुकरला आणि रात्रीच तांदूळ वगैरे भिजत घातलं होतं. तर भिजत घालून बारीक पण केलं तसं राहून, तर त्यामुळं मानला तर सकाळी नाश्ता पण होते आणि सगळंच होते, म्हणून कुकर लावला इकडं आणि इडलीचं पण पात्र लावलेलं आहे इकडं. देवपूजा वगैरे पण करून घेतली आणि मस्त असं म्हणलं आज नाश्ता बनव. आणि शिवराज पण आता 2-4 दिवसात जाईलच, 1-2 तारखेपर्यंत. त्यामुळं सगळ्यांच्याच आग्रह खातर मी व्हिडिओ बनवत आहे, कारण नकोच वाटते, वेळ पण भेटत नाही आणि एडिट करा सगळंच होतंय, घरची कामं वगैरे राहून जातात. मग आपण एवढं शूट करायचं आणि एडिट वाचून राहतंय ना, त्याच्यामुळं मग नको वाटत होतं. पण जाऊ दे म्हणलं, 1000च्या वर आपलं सबस्क्राईब झाले तर इथं अजून वाढलं अशी आपण आशा धरून चला म्हणलं करूया व्हिडिओ. तर इथं झालं बघा इडलीचं, आता चटणी वगैरे खोबऱ्याची बनवायची. कशी गेली दिवाळी तुमची सांगा, मस्त गेली का? सुट्ट्या वगैरे कशा मुलांना वगैरे लागल्या? आमची पण मस्त गेली बघा दिवाळी. तर मेन म्हणजे दिवाळीला आमच्या आत्ती पण आले होत्या, नंदुबाईकडे गेलते आमच्या, तर तिकडून आलेत बघा दिवाळीसाठी. आणि शंभू पण आले त्यामुळं. तर देवपूजा वगैरे बघा अशी मस्त झालेली आहे. तर पितांबरी नव्हती त्यामुळे मी लिंबू लावून घेतला देवाला, कारण काळे पडले होते जास्त त्यामुळं. आणि फुले वगैरे पण आहे, तर मस्त असं प्रसन्न वाटते. तर बघा आज ना इडलीवरच भागवणार आहे आम्ही, कारण स्वयंपाक रात्रीचा थोडाफार जास्तीचा शिल्लक असल्यामुळे इडली आणि सांबर मम्मी पण येणार, त्यामुळे मम्मी पण थोडंफार काहीतरी घेऊन येतेच. तर स्वयंपाकाचं काय जास्त घाट घालणार नाही. तर झालं इकडं बघा कुकरची शिट्टी वगैरे झालेली आहे आणि इडली पण तयार आहे. आणि चटणीसाठी बघा नारळ पण फोडून घेतलाय मस्त असा, आणि चटणी पण बनवायची ओल्या नारळाची. तर सगळ्यांना आवडते ओल्या नारळाची चटणी, तर तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा. तर टायमिंग झाले, तर चला पटकन पटापट बनवून घेऊया आणि मग या खायला तुम्ही पण मग. आणि श्रावूला मी लावले काम, तर श्रावू धुवायला लागली कपडे बाहेर आणि छोटे छोटे कपडे धुऊ म्हणलं, आज काय भट्टी नाही त्याच्यामुळं कपडे धुते ती छोटी छोटी. तर चला म्हणलं आपण बनवून घ्यावा नाश्ता. असे कपडे धुते बसल्या त्या माझ्या त्यानंतर देवपूजा बघा मस्त अशी देवपूजा झालेली आहे. थंड झालं बघते मी.
आणि आमचा शिव आलाय बघा. तुम्हाला म्हणलं ह्याच्यासाठी हाय कर बाळा.
हाय.
तर ह्याच्यासाठी मी केलाय व्हिडिओ चालू. तर बॅक कॅमेरा सांग बाळा, शाळा वगैरे कशी आहे, हिचं कॉलेज वगैरे चांगलं आहे का?
चांगला.
काय काय असते सांग, व्यायाम वगैरे कधी असतो?
असते ग दुपारी.
बघा कसा करतोय. आणि हाईट इतकी वाढली की मी त्या खांद्यालाच लागते त्याच्या. आणि त्याच्या आवडीची इडली बनवली. आणि मेन म्हणजे त्याच्यासाठी बघा मी व्हिडिओचं आज चालू केले. हा झाले की. तर कसं आहे शिवराज, सांग सगळ्यांना कसं आहे ती शाळा? करमते का शाळेत? होय करमते. आणि बघा उंची वाढली माझी, मी केवढे दिसते तो केवढा दिसते. कुठे गेल? हा, बघ की. कुठे गेलता? पप्पाकडे गेलता का? मम्मी पप्पाकडे जातो. आता मग त्यासाठी इडली सांबार बनवायचा, आम्ही सगळीच नाश्ता करणार आहे. परत गरम गरम ज्वारीच्या भाकरी, डाळीच्या आमटी, त्यामुळे करता येते. तर चला बोला इडली खायला.
या इडली खायला.
इडली सांबार खायला. तर हे बघा इडल्या काढले भांड्यातून, तर गरम आहेत आणि मस्त अशा स्पंजी झालेत बघा कशा झालेत सांगा, झालेत का नाही नक्की चांगल्या. या तुम्ही पण खायला. आणि शिवराजला काढायचं काम चालू आहे आमचं शिवराजचं. कसलं लय पडतंय बघा ह्याला काढायचं. श्राव बसली मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायसाठी. <laughs> त्यांना लागले भूक, तर भाजी बनवायची आहे अजून. चटणी बनवते बघा. इकडे लसूण वगैरे ठेवलाय आणि खोबरं पण जास्त. आता आईला पण बोलवले माझ्या मम्मीला. आणि तर मग चला असं आहे आता नाश्ता. छान छान मस्त मस्त. इकडं काय चालू शंभू?
डाळ तडकी तयारी चालू.
सांबर काय म्हणायचं?
सांबर.
आणि इकडं बघा चटणी बनवली. तर फक्त ओल्या खोबऱ्याची नारळाची फोडून तर अशी दिले तडका. इकडं बघा डाळ शिजले. तर आता ही टाकायची त्यात थोडा बटाटा टाकलाय मी ह्याच्यात सांबरसाठी. तर म्हणलं थोडं शिजेल अगोदर म्हणून टाकून घेतलाय. तर असं चालू आहे तयारी.
इडली दुसरं भांडं लावलंय बघा इकडे.
मग काय दुसरं भांडं अजून लावले आणि काढून घेतले तिथं पातेल्यामध्ये. थोडं बघा शिजू दिलं. आणि आमच्या ना शिवच्या पोटात कावळे वरडायला लागले, त्यामुळे त्याला जेवायचे फास्ट. इकडे डाळ शिजवून घेतले पूर्ण सगळी, अशी पूर्ण डाळ शिजले, काहीच राहिली नाही डाळ. थांब की होतं जरा थोडं हे होती आणि होतो राहू दे तसंच राहू दे. काय झालं शंभू? तर अशी मस्त घट्ट डाळ आहे. सांबर सांबर आहे बघा असं मस्त. तर चालू आहे असं दिवसभरातलं काहीतरी काम. आज लय लिहायचं वगैरे आहे, सांगोल्याला जायचंय मला.
आणि बघा, मी ना दिवाळीचा वगैरे सगळं ब्लॉग वगैरे काढायची खूप इच्छा होती, पण मोबाईलला लोड पण पडतोय आणि मला वेळ पण भेटत नाही, त्यामुळे मी बंद केलं. पण जाऊ दे म्हणलं, चला. सारखं सगळेच म्हणायला लागले तर सगळ्यांचंच खरं शाहू अगं सगळीच म्हणायला लागली ब्लॉग. आणि शंभू पण लय म्हणायला लागला, लय सपोर्ट करणार आहे, जाणार आहे शाळेला आणि मला सपोर्ट करते. कशाचं काय माहिती सपोर्ट करते. तर झालं ऑलरेडी बघा तयार सांबर. तर आता खायला बसतील, पंगत पडल शंभूची आणि श्रावूची. तर चालू केलंय बघा ह्यांनी इडली खायला, इडली आणि सांबर. परत इथं चटणी पण घेतली. दोघात चटणी जास्त खात नाहीत. तर बोलव श्रावू सगळ्यांना.
या खायला इडली.
इडली काय या.
हां, शंभू पण बोलवते. तर चटणी आहे, इडली सांबर, ही इडली आणि सांबर. तर असं चालू आहे, त्यांची पंगत पडले. तर चला या तुम्ही पण खायला.